भारत विद्यालय प्राथमिक शाळा येथे आषाढी एकादशी मोठ्या उत्साहात साजरी. मालेगाव कॅम्प दिनांक चार जुलै दोन हजार पंचवीस रोजी भारत विद्यालय प्राथमिक शाळेत nursery, junior, senior K G व बाल विभाग यांचा आषाढी एकादशी सोहळा कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. तसेच दिनांक पाच जुलै दोन हजार पंचवीस रोजी इयत्ता पहिली ते चौथी या वर्गाच्या विद्यार्थ्यांसाठी आषाढी एकादशी निमित्ताने दिंडी सोहळा तसेच रिंगण सोहळा साजरा करण्यात आला. याप्रसंगी बालगोपाल, पालक, शाळेच्या मुख्याध्यापिका, शिक्षक तसेच कॅम्प भागातील रहिवाशांनी आनंदाने सहभाग घेतला. नागरिकांनी दारी आलेल्या पालखीचे स्वागत करून पूजन केले. यावेळी कॅम्प भागातील वातावरण भक्तिमय झाले होते.